Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नाचत आलं, औंधात आलं, लोणीत आलं, कुरळीत आलं, आलं रे आलं. एक नारी, एक नारी.
राष्ट्रवादी पक्षाच्या इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज मोठ्या गर्दीत दाखल. पक्षाच्या वतीने विराट शक्ती प्रदर्शन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने दिनांक 20 रोजी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली औंध जिल्हा परिषद गटातून युवा नेते योगेश फडतरे यांच्या सुविद्य पत्नी मनीषा फडतरे, औंध पंचायत समिती गणातून शिवम शिंदे आणि सिद्धेश्वर कुरोली गणातून मनोज देशमुख यांनी प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. औंधच्या परिपूर्ण विकास कामी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांनी यावेळी केलं. यावेळी ज्येष्ठ नेते हनुमंतराव शिंदे, युवा नेते योगेश फडतरे आदींसह औंध गटातील कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, तसेच वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ बंधू, चुलते, आमचे गावकरी, तसेच धाकटे बहिणी, धाकटे भाऊ आणि आमच्यावर प्रेम करणारी सर्व जनता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इथे औंध गटाचे आम्ही प्रतिनिधी म्हणून फॉर्म भरायला आलोय. ज्या औंध गटावर ज्यांचा कायम आशीर्वाद आहेत अशा आपल्या गायत्री देवी पंतप्रतिनिधी व त्यांच्या अंतर्गत आम्ही उभे राहणारे सर्व उमेदवार. आज आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर, यशवंतराव चव्हाण यांच्या विचार जपणाऱ्या पार्टी करून स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जाताना राणी साहेबांनी एकच विचार केला की आपल्या भागाचा विकास आणि हाच एकमेव ध्यास असं डोळ्यासमोर ठेवून येणारं नेतृत्व, येणारं वक्तृत्व, येणारं कर्तृत्व कसं असावं, कोणाच्या हातात द्यावं, तर सगळी तरुण पिढी राणी साहेबांनी यावेळी निवडली आहे की जेणेकरून आपल्या भागचा विकास होताना तरुण सगळे एकत्र येतील, वडिलांचा आशीर्वाद राहील, माता भगिनी बरोबर राहतील. त्याच पद्धतीनं आपल्या भागाला आपल्याला वाचवायचा आणि आपल्या भागाची प्रगती करायचं एकच ध्येय राणीसाहेब घेऊन आल्यात आणि त्यांचे उमेदवार म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोरे जातोय. या गावचे भूमिपुत्र म्हणून आम्ही या इलेक्शनला येतोय. इलेक्शनला येताना आमच्या डोळ्यासमोर भरपूर काही गोष्टी आहेत की काही गोष्टी खूप वर्षापासून प्रलंबित आहेत. राणी साहेबांच्या शी चर्चा झाल्यानंतर त्या गोष्टींचा विकास घेऊन, म्हणजे काय ध्येय धोरणं घेऊन पुढे जायचं, ही ध्येय धोरणं घेऊन आम्ही चाललोय. त्यात युवकांचा रोजगार असेल, युवकांचा उद्योग असेल, महिलांचा रोजगार, महिला जेवढ्या 50% लोकसंख्या महिलांची आहे आणि सगळ्या शिकलेल्या महिला आहेत आणि त्या महिलांना आपण काहीतरी दिवसाला उपक्रम देऊ शकलो पाहिजे, हा ध्यास. त्याच पद्धतीने शेतकरी हा प्रमुख कणा जसा राष्ट्रवादीचा आहे तसाच औंध गटाचा सुद्धा तो प्रमुख कणा आहे. शेतकऱ्यांना लागणाऱ्या विविध योजना आमचे खूप दिवसापासून असलेले प्रलंबित प्रश्न, जसं की एखाद्या नांदीची सुरुवात असते, आज मंगळवार आहे, यमाई आहे, सिद्धेश्वर आहे, हनुमान आहे, तसेच वेगवेगळे देवी देवता आहेत. त्याच पद्धतीने त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही आज फॉर्म भरायला जातोय. आज तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, आज दिसणाऱ्या गर्दीतूनच पत्रकार बांधवांनो तुमच्या लक्षात आला असेल खरं जनतेच्या मनात काय आहे. जनता आता भुलणारी नाही, जनता हा आता विचार करून पुढे आली आहे. आणि हा भाग जो औंध गटाचा आहे, खटावचा आहे, मानचा आहे, हे सगळे सांस्कृतिक विचार करणारी जनता आता एक बदलाची नांदी सगळ्यांना दिसते. आणि आम्ही तिघही आज अर्ज भरतोय, हे नेता होण्यासाठी नाही, हे तुमचे सेवक म्हणून आम्ही अर्ज भरतोय. तरी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच राहू देत. आणि एकच ब्रीद वाक्य आहे, काम करत आलोय राहू. आणि याच राष्ट्रवादीला तुम्ही आशीर्वाद द्यावी तेवढीच इच्छा.
संपूर्ण महाराष्ट्रभर येऊ घातलेल्या 5 तारखेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने
होम मिनिस्टर आमचे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या नेत्या औंध संस्थांच्या अधिपती श्रीमंत गायत्री पंतप्रधान राणेसाहेब यांचा औंध जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती मनीषाताई योगेश फडतरे, सिद्धेश्वर कुरोली पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत उमेदवार माननीय मनोजी देशमुख आणि औंध पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार माननीय शुभमजी शिंदे यांचा या ठिकाणी पक्षाचा अधिकृत उमेदवारी दाखल करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ग्रामस्थ, महिला भगिनी, युवा कार्यकर्ते, शेतकरी वर्ग आणि सातत्यानं दादांच्यावर प्रेम करणारे, घड्यावर प्रेम करणारे, ज्यांना माहित आहे खटाव तालुक्यामध्ये विकासाची खऱ्या अर्थानं गंगा कुणी आणली आणि कुणी वाढवली, त्या सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. खर तर हे नुसतं सुरुवात आहे. उद्याच्या 10 दिवसामध्ये राणे साहेबांचा खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी उमेदवारांसाठी झंझावात बघायला मिळेल. यावेळची खटाव पंचायत समिती ज्या पद्धतीने गेली 25 वर्ष राणे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ठेवतायत, त्याच पद्धतीने उद्याची होणार निवडणूक, या निवडणूकमध्ये या 7 गटातनं राष्ट्रवादीचे उमेदवार झेडपी निवडून जातील आणि 14 पंचायत समिती गणातनं या ठिकाणी पंचायत समितीचे घड्याळ चिन्हाचे उमेदवार निवडून येतील. इतके ताकदीनं लोक आता स्वतः जागी झालीत. लोकांना माहित आहे ग्रामीण भागाचा विकास कोण करतंय, शेतकऱ्याला पाणी कोण देतंय, युवकांना नोकरी कोण देतंय, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण कोण देतंय. आणि म्हणून आज एवढा पहिल्या दिवशी नुसत्या मोबाईलवर फोनवर जमलेला जनसमुदाय, पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आमचे पत्रकार बंधू आहेत, आमचे पोलीस विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, सर्वांनी आम्हाला चांगला सहकार दिलेला आहे. धन्यवाद.
नजर ने किया इशारा, घड़ी भर का खेल सारा.
उपस्थित सर्वांना माझे नमस्कार. महिला आहेत, बुजुर्ग आहेत, मुलं आहेत, सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपलं एक ऐतिहासिक दिवस दिसते, जेव्हा मी माझे तीन उमेदवारांना इकडे आणले, पक्षांचं फॉर्म भरते, राष्ट्रवादी पक्षांचं घड्याळाचं चिन्ह आहे माझं. भरघोस मतांनी मला विजय करा. तुमचं जेवढं काम आणि जेवढं काय असेल हे गायत्री देवी संपूर्ण पूर्ण करणार दादांच्या आशीर्वाद.
राणेसाहेब पाठीशी आहेतच, आता तुम्ही सगळेजण बघतायतच आणि तुम्हा सर्वांची साथ देखील आम्हा सर्वांना आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. आणि अशीच तुमच्या सर्वांची साथ आम्हाला राहो हीच तुम्हाला सर्वांना मी विनंती करते. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला फक्त घड्याळ आणि घड्याळच जिंकून आणायचं आहे. धन्यवाद.
आज आम्ही येथे औंध जिल्हा परिषद गट या गटातून माझी पत्नी सौ मनीषा योगेश फडतरे यांची उमेदवारी दाखल केलेली आहे. तसेच औंध पंचायत समिती गणातून शुभम भैया शिंदे आणि कुरवली पंचायत समिती गणातून मनोज देशमुख यांची उमेदवारी दाखल केलेली आहे. तरी सर्वांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.